श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्ष येत आहे, घर सजत आहे, लोक आनंद साजरा करतात, पण एक व्यक्ती अशी असते जी स्वतःच्या काहीही न मागता सगळं फक्त मुलांच्या भविष्यासाठी मागते, ती म्हणजे आई. मुलगा अभ्यासात मागे आहे, मुलगी सतत आजारी असते, मुलांना वाईट संगत लागलेली की याची भीती असते, नोकरी, परीक्षा, संस्कार, संस्कृती या सगळ्या चिंता एका आईच्या मनात असतात. आणि म्हणूनच नवीन वर्षाचा पहिला दिवस, तोही गुरुवार, हा दिवस आईसाठी फार मोठा असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत नवीन वर्ष 2026 गुरुवार या दिवशी आईने मुलांसाठी काय करावे, काय करू नये, कोणत्या चुका टाळाव्यात, आईचा कोणता आशीर्वाद मुलांचे नशीब बदलतो. आणि व्हिडिओमध्ये आपण एक असा आईने मुलांसाठी करायचा उपाय बघणार आहोत. हा उपाय जर केला तर मुलांचे सर्व दुःख, दोष, अडचणी दूर होतील, मुलांच्या अभ्यासात, नोकरीत प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आपल्या मुलांवरती, कुटुंबावरती स्वामींची भरभरून अशी कृपा होईल. हा जर उपाय तुम्ही केला तर मुलांचे दोष कमी होतील, अडचणी दूर होतील, अभ्यासात मन लागेल. आणि हा प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी हा उपाय करायचा आहे. कितीही लहानातील लहान मुलगा असो, मुलगी असो, मोठ्यातील मोठा मुलगा असो, मुलगी असो, कोणतीही मुलांच्या संदर्भात अडचण असेल तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. नवीन वर्ष म्हणजे केवळ तारीख बदल नाही, तो म्हणजे नवीन संकल्प, नवीन कर्म, नवीन ऊर्जा. आणि 2026चे वर्ष गुरुवारी येत आहे. गुरुवार म्हणजे काय, तर गुरुवार हा गुरुग्रहाचा दिवस आहे. ज्ञान, बुद्धी, विद्या, संस्कार यांचा कारक, विद्यार्थ्यांसाठी सर्वात शुभ. म्हणूनच नवीन वर्ष गुरुवारी येणे म्हणजे मुलांच्या शिक्षणासाठी ईश्वराची कृपा आहे. पण ही कृपा मिळवायची असेल तर आईने काही गोष्टी जाणीवपूर्वक करायला हव्यात. सकाळी उठल्यावर आईने काय करावे? शक्यतो पहाटे लवकर उठा. उठताच मनात म्हणा, माझ्या मुलांवर गुरुकृपा राहो. आईचा पहिला विचारच जर मुलांसाठी शुभ असेल तर तो विचार आशीर्वादात बदलतो. आईने स्वतःची शुद्धता राखावी. नवीन वर्षाच्या दिवशी आईने आंघोळ न चुकता करावी. शक्य असल्यास स्वच्छ, साधे, हलक्या रंगाचे कपडे घालावे. केस अस्तव्यस्त ठेवू नयेत. लक्षात ठेवा, आई म्हणजे चालती फिरती देवता असते. ती जशी असेल तशीच ऊर्जा मुलांपर्यंत जाते.
देवघरात दिवा लावा, हात जोडून मुलांची नावे मनात घ्या, मनात प्रार्थना करा, हे देवा माझ्या मुलांना सद्बुद्धी दे, वाईटापासून वाचव, अभ्यासात यश दे आणि योग्य मार्ग दाखव. ही प्रार्थना शब्दांची नसते, ती आईच्या हृदयातून निघते, म्हणून थेट ती देवांपर्यंत पोहोचते. घराची स्वच्छता करा, मुलांच्या अभ्यासाची जागा विशेषतः स्वच्छ करा. मुलांची कपाट असेल, देवघर असेल, मुलांची पुस्तकं अस्तव्यस्त असतील तर त्या अभ्यासातही तसाच गोंधळ होतो, त्यामुळे ते व्यवस्थित सर्व स्वच्छ ठेवा. स्वयंपाक करताना आईने काय लक्षात ठेवावे? रागात स्वयंपाक करू नये, कुरकुर करत अन्न बनवू नये. शक्य असल्यास मनात मंत्र नामस्मरण करावे, कारण आईच्या हातचं अन्न म्हणजे संस्कार असतात. मुलांना ओरडणे, टोमणे मारणे, नवीन वर्षाच्या दिवशी आईने मुलांसाठी या गोष्टी चुकूनही करू नये. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तू काहीच करत नाही, तुझं काही होणार नाही असे शब्द चुकूनही बोलू नका, कारण आईचे शब्द हे शाप किंवा वरदान होऊ शकतात. नकारात्मक तुलना करू नका. तो बघ किती हुशार आहे, ती बघ किती पुढे आहे. नवीन वर्षाच्या दिवशी केलेली तुलना मुलांच्या मनात वर्षभर बोचत राहते. आईने स्वतः रडणे, मुलांसमोर अश्रू, चिंता व्यक्त करणे. मुलं लहान असली तरी आईच्या दुःखाची जाणीव त्यांना होतेच, त्यामुळे ह्या गोष्टी शक्यतो करू नका. नवीन वर्ष आईकडून होणाऱ्या मोठ्या चुका म्हणजे सकाळी उशिरा उठणे, देवपूजा टाळणे, मुलांच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष करणे, स्वतः अस्तव्यस्त राहणे, मोबाईलमध्ये जास्त वेळ घालणे. लक्षात ठेवा, नवीन वर्षाचा पहिला दिवस पुढील 365 दिवसांचा आरसा असतो, त्यामुळे या गोष्टी आपल्याला टाळायच्या असतात. आईने मुलांसाठी करावयाचे छोटे पण प्रभावी उपाय आहेत. त्यामध्ये तुळशीचा उपाय आहे. तो सकाळी तुळशीला पाणी घाला, मुलांची नावे मनात घ्या. त्यानंतर दुसरा म्हणजे सूर्याचा उपाय. सूर्याला पाणी देताना मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना करा. तिसरा म्हणजे पुस्तकांचा मान ठेवा, मुलांच्या पुस्तकावर हात ठेवून विद्या दे अशी प्रार्थना करा. आणि सर्वात महत्त्वाचा जो उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे, जो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करावा असा हा प्रभावी उपाय म्हणजे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा जर लावला तर मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल, नोकरीमध्ये त्यांना यश मिळेल. बघा काय होतं, कधीतरी आपल्या मुलांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येतात किंवा माझा मुलगा माझी मुलगी कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहता कामा नये, त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळावं आणि त्याहीपेक्षा ती घराच्या बाहेर पडलेली आहे तर ती सुखरूप घरी यावी. बघा, संकट असतात तर ती आपल्याला सांगून कधीच येत नसतात, त्यामुळे ती संकट आपल्या मुलांपर्यंत येऊ नये. त्यांच्या कुंडलीमध्ये कुठेतरी ग्रह कमजोर झालेले असेल तर ते कुंडलीतील ग्रह मजबूत व्हावेत यासाठी प्रत्येक आईने हे छोटे छोटे उपाय असतात, प्रभावी असतात, ते करायला काहीच हरकत नाही. कारण या दिवशी पृथ्वी तलावरची जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असते आणि या ऊर्जेमध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो, एखादी सेवा करतो, त्यावेळेस ती खूप खूप आपल्यासाठी आणि आपल्या मुलांसाठी प्रभावी अशी ठरत असते. या उपायामुळे मुलांचा हट्टीपणा, चिडचिडपणा देखील कमी होईल. त्याचबरोबर अभ्यासात, नोकरीत यश मिळेल. लग्न जमत नसेल तर त्याच्या काही अडचणी असेल त्याही त्यांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. तर आता हा दिवा कसा लावायचा आहे ते बघूया, कारण दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिवा लावल्यामुळे सकारात्मक ऊर्जा घरामध्ये संचारित होत असते. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, गाईच्या शुद्ध तुपापासून तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा का महत्त्वाचा आहे तर गुरुग्रह मजबूत होतो, मुलांची बुद्धी वाढते, अभ्यासात मन लागते, भीती, अडथळे, दोष कमी होतात, वाईट संगत दूर होते. नवीन वर्षाच्या दिवशी गुरुवारी सकाळी किंवा संध्याकाळी आईने स्वतः स्नान करून देवघरात किंवा स्वच्छ जागी जिथे तुम्हाला व्यवस्थित जागा भेटेल तिथे तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. गाईचे तूप घ्यायचे आहे, कापसाच्या 2 वाती घ्यायच्या आहे, पिवळी फुले असतील तर घ्यायचे आहे. पद्धत काय आहे तर दिवा घ्यायचा आहे. दिवा कोणताही घेऊ शकता, मातीची पंती घ्या, ती नसेल तर घरातील एखादा दिवा असेल तर तो घेतला तरी चालेल. 2 वाती ठेवा आणि ह्या दोन्ही वाटी एकत्र तुम्हाला करायच्या आहे, म्हणजे याला जोडवात आपण म्हणतो. एक आईसाठी आणि एक मुल यांचे प्रतीक आहे. मुलाचे नाव मनामध्ये घ्या, मनात मंत्र म्हणा, ओम ब्रूम बृहस्पते नमः. दिवा लावताना फक्त एकच इच्छा ठेवा, माझ्या मुलांचे उज्ज्वल भविष्य व्हावे अशी प्रार्थना करा. आणि या दिव्यामध्ये ज्या 2 वाती आहेत तर त्या घाला, तूप घाला, त्यानंतर दिवा प्रज्वलित करा. दिव्यामध्ये हळद थोडीशी आपल्याला घालायची आहे. त्यानंतर आपल्याला त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षर एखादं फुल अर्पण करायचं आहे. पिवळं फुल असेल तर अतिशय उत्तम, नाही तर जे असेल ते अर्पण करा. आणि जो मंत्र सांगितलेला आहे ओम ब्रूम बृहस्पते नमः या मंत्राचं तुम्हाला 108 वेळेस पठण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना करायची आहे. मुलांवरचे सर्व दुःख, दोष, अडचणी दूर व्हावेत अशी प्रार्थना भगवान विष्णूंकडे करायची आहे. असा हा प्रभावी उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. माझ्या मुलांच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी येणार आहेत तर त्या सर्व दूर ठेवा अशी प्रार्थना करा. आईकडे पैसा नसला तरी चालतो, मोठं शिक्षण नसले तरी चालते, पण आईचा आशीर्वाद असेल तर मुलांचे आयुष्य नक्की घडते. 2026चे नवीन वर्ष तुमच्या मुलांसाठी यश, विद्या आणि सद्बुद्धी घेऊन येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.